जायकवाडी धरणावर मंगळवारी रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी 5 ते 6 ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून अज्ञातांनी संपूर्ण धरणाची टेहळणी केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे जायकवाडी धरणाची सुरक्षा व्यवस्था आता धोक्यात आली आहे. जायकवाडी धरण हे आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण आहे. या धरण परिसरामध्ये ड्रोन उडवण्यास बंदी आहे. साधा फटाका सुद्धा या परिसरात फोडला जात नाही. अशी परिस्थिती असताना मंगळवारी रात्री 7 ते 8 अज्ञातांनी 6 ड्रोन उडवून शूटिंग केल्याचा प्रकार समोर आल्याने जायकवाडी पाटबंधारे विभागामध्ये खळबळ उडाली आहे. यापूर्वी अनेकदा धरण सुरक्षेच्या दृष्टीने प्रश्न उपस्थित करण्यात आले, मात्र जायकवाडी पाटबंधारे विभाग आणि पोलीस धरण सुरक्षेबाबत ठोस निर्णय घेत नसल्याने धरण सुरक्षा व्यवस्था धोक्यात आल्याचं समोर आलंय. या संदर्भात धरणाचे शाखा अभियंता विजय काकडे यांनी सांगितले की 5 ते 6 ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण धरणाची टेहळणी करण्यात आली आहे. या संदर्भात पोलिसांना कळवण्यात आले, मात्र तोपर्यंत ड्रोन धरणाच्या आतील भागातील बेटावर दिसल्याचे काकडे यांनी सांगितलं. या घटनेने सध्या धरणाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून 4 ते 5 दिवसांपासून या ठिकाणी पोलीस कर्मचारी नसल्याचे काकडे यांनी सांगितलं. आज जायकवाडी धरणावर एकूण 8 खासगी सुरक्षा रक्षक नेमण्यात आले आहे. या सुरक्षा रक्षकांकडे बंदूक तर दूरच, मात्र साधी काठी देखील नाही. यावरून धरणाची सुरक्षा रामभरोसे असल्याचं देखील दिसून येत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.